मला हे समजून नाही राहिलं का तुझं डोकं दुखतंय का पोट दुखतंय?
पोटात दुखतंय, चक्कर येत आहे.
मग त्या पायाच्या गाड्या काढ ना. काय कालपासून आन ऊन आन ऊन रात्रीपासून. हा थांब, मी त्या आयुर्वेदालाच फोन करतो. आयुर्वेदाने पडलं तर पडलं, तुला पोट दुख राहील ना.
पोट बी दुखतंय, डोकं बी दुखतंय.
हॅलो,
हॅलो.
हा आयुर्वेदिक आहे ना तुमच्याकडं?
हो हो.
या ना, या ना इकडे या ना, मळ्यामध्ये या ना.
कोण पेशंट आहे?
आव बायको आहे ना, या.
वय किती?
वय काय तिचं सांगताच येत नाही वय मला नेमकी. या या.
बरं बरं, आता एक दोन तीन पेशंट काढतो, येतो.
असेल तीस बत्तीसच्या.
पेशंट चालू आहे माझे.
किती तो वय?
पंचवीस.
पंचवीसच आहे का?
हा, पेशंट पेशंट चालू आहे, येतो मी.
पंचवीस आहे. हा या या.
अ, कुठचं घ्यायचं?
मळ्यामध्ये खायचं, मळ्यामध्ये.
बरं.
आता काय झालं तुला बुकायला? एखादं कुत्रा नाही खाल्लं ना तू?
कुत्र कुठं खाणार आहे साधं तुम्ही
काय
नमस्कार.
हो तुम्ही का?
बोकडं नाही आणून देती.
हो या बसा. म्हणजे इड बसा.
कोण पेशंट?
ही काय
मला वाटतं तुमचे का?
कोण कोण मी राहिलो काय?
नाही. काय होतं?
थांब आता रडू नको.
ए बाई, आवाज बंद कर. हां, ब का दुखायला लागला?
आई.
काय ते रात्री नेमकी पहाटे येऊ थोडं आम्ही व्यायाम करीत होतो तेव्हापासून दुखायला लागलं.
हम्म. तंगडे वर केलं का?
हा
त्याच्यामुळे झालं असं. बाई, एवढी करू नको ना.
बरं तिला चार पाच पॅरासिटमॉल गोळ्या दिले पण नाही होऊ राहिली रिटर्न.
हा का? एक काम करा ना मग, तिला एक असं निबार अं, काहीतरी फेटा बिटा ना.
हम्म फेटा कशाला?
हम्म. तिचं नाही तर मग दामानाचं तोंड शिवलं मला.
अहो विनोद सोडा सर.
अहो, तोंड शिवलं का तर मग मला मालिश करताना द्या की गाव.
ए तोंड बंद कर. तर कर ना तोंड बंद. त्याला काय काय करू दे ना त्यांना मालिश कुठं करायची, कुठं करायला लागल
कसं करू बंद?
तसं नाही, तुम्ही लांबवा आता.
मी? हा ठीक.
तिच्या पहिलं मला आहे ना, परत तिच्या तोंडात घालू द्या.
डोकं बी दुखतंय मा.
काय?
हम्म, औषध.
हा घाला घाला.
तोंडात औषध घातलं ना, हा का मग तिचा आवाज कमी होईल.
त्याच्यामुळे तर नाही दुखत ना तोंडात? मी बी घातलं होतं औषध.
हा. बाई, तोंड वाचव. तोंडाचं काय तसं जाईल नाही मधी.
नाही जायले ना, पिवळं पिवळं औषध जाय गेलं होतं ना, पिवळं औषध होतं.
हम्म? हमीच घेते का?
हा कायम घेते ती. पोट दुखायला लागलं तवा.
बरं, मी काय म्हणतो, मला काय महत्वाची विचार- विचारायचं होतं ना, थोडी लांब तुम्ही लांब जाता का थोडं?
विचार विचार. का बरं? नवरा आहे मी तिचा.
नाही, नवरा तर आहे, मी कुठं मध्ये ठेवली.
मी बोलायची परिस्थितीत नाहीये.
हं?
होईल बेबी थांब.
बरं बाई, एक मला तुम्हाला सांगायचं, रात्री काय केलं का तुम्ही?
काय? केलं होतं ना.
किती टाइम?
दोन टाइम.
का-
जेवण.
हा
विचारून घेतो ना.
केलं होतं ना,
हं,
हं?
मी बी केलं होतं, त्यात काय एवढं.
हं.
त्या मानानं बाई,
पण त्याच नाही दुखलं, माझ दुखलं.
हा माने दुखलं.
हं, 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 हं,
त्या मानात तुमच्या शरीराला मानानं मग सुशित राहतो का?
ती बारीक आहे ना
हम्म.
हं,
आणि माझं मोठं आहे.
हा मोठे मोठे सण होत नाही, सण सण होत सण.
पोट माझं मोठं आहे, तिचं बारीक आहे.
हा ते एकमेकाला कसं पोटाला पोट.
कशाला कसं? नाही नाही, कसायचं काय प्रश्न, तिचं पोट वेगळं, माझं पोट वेगळं, कसायचं काय?
हा हा हिला ना आता हिच्या पोटात काहीतरी घालायला लागेल मला.
काय घालतात तिच्या पोटात?
हं, हं, हं.
ए बाई त्या सर
तुम्ही असं काय करू राहिले म्हणजे काय?
तपासितो ना.
बरं तपास
हं?
वर बसून कुठं तपाशी द्या.
अगं बाई अजून सुरू केली नाही तपासायला.
हं, हं.
करू दे, करू दे त्यांना, सुरू करू दे.
उभ्याने तपासा ना मग.
तुम्ही जर नसते ना बाई कपडे काढून तपासता
नाही नाही नाही, कपडे नका काढू ते.
ना
नाही नाही
हं.
मग माहितीच का बाई काय तिथं
मी नाही काढणार.
नाही नाही, कपडे नाही काढ. कपडे कसं काय काढेल ते?
मग मला
हं, हं.
कपडे कोणाचे काढे, तुमचे का तिचे?
दोघं नाही तिचे
मला वाटलं दोघांचे. बरं तिचे नका काढून तुमचे नका काढू.
बाई
ओ थांबा ना थोडं, काय करायचंय तुम्हाला?
हा.
तपासू राहिले ना,
असं थोडी.
डोकं तपासायचंय का?
मी सगळं तपासण्या करणार आहे.
नाही मग यागून वा तुम्ही, यागून ना, यागून.
उतरा खाली.
अहो थांबा ना, काय तुम्ही अडवणी करते? डॉक्टर मी का तुम्ही?
अहो आधीच तिचं दुःख राहिलं.
मग ते नीटच करा आलो ना मी. तुम्हाला दमच नाही अशा काय गोष्टीचा, काय लगेच रिपेअर होतं का माणसाचं?
हं,
आपण तुम्ही हात ठेवू राहिले मांडी.
हं, हं,
अहो हात नाही ना. अरे काय माणूस आहे बाई.
हं,
तंगडे खाली कर, तंगडे वर करू कर, ते आजार झाला. कर खाली तंगडी, कर खाली तंगडी.
सूर्य नमस्कार करीत होतो आम्ही.
हा हा थांब बाई, मला इकडून पाहा लागल.
हं. आ!
इकडे घ्या ते, ते इकडून घ्या.
हं. हे असं काय डॉक्टर बोलावलं
मला सामने मला सामने
तुम्ही इकडून तपासा ना, इकडून तपासा ना,
तुम्ही?
तिकून कसं करते येईल?
हं,
येत बरोबर का?
अरे डोक्या कुठं तपास देत का?
मग मी वाशीत होते डोळे.
मला मागून पाहते, पुढून पाहते.
थांबा मी वाशीत या बघ करायची
अहो एवढा लांबून दिसत नाही मला.
मग.
थांबा मी पाहतो. मी डॉक्टर आहे का तुम्ही डॉक्टर आहे? झक मारा बोला का मला? हा झक मारा बोला नाही तर चालू निघून.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
हं, हं.
हो हो, काय केलं तुम्ही आता?
पप्पी घेतली.
अरे लाज वाटत का तुला? का रे
आ.
तुला बोलवलं काय?
का का पप्पी नाही घेतली.
तुला कायला बोलवलं? पप्पी घ्यायला बोलवलं काय? मग काय केलं तू? ती काय म्हणून राहिली पप्पी घेतली?
ते तिच्या कानात सांगत होतो, कानात काय आजार आहे तो.
काय थुकत होता काय कानामध्ये?
नाही, पप्पी घेतली.
पप्पी काय घेतली तू?
अरे पप्पी नाही घेतली, पप्पी घेतलीच नाही ना.
पप्पी काय घेतली तू? हे लय जोरात लागत बरं का.
ए बाई सोड चेटी, चल चेटी खाली
कशाला कशाला सोड?
सुई मारायला.
मग काय की पॅन्ट काढते काय सुई मारायला?
मग काय मग मग कपड्यावर मारू का?
मी नाही काढणार.
बाई दाखव ना टिंगार तुमचं.
नाही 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 ती ती आज काही दाखवणार नाही.
नाही.
वा वा निघा बरं, वाडा निघा निघा तुम्ही.
अरे थांब ना बाबा, थांब ना.
वय निघ वय निघ निघ बरं, निघ निघ.
अरे अरे मला खात होत. बाईचा आजार मला कळालंय सगळं.
नाही नाही, काही नाही स- समजलं तुम्हाला.
अरे बाई लगेच रिपेअर.
मी दुसरा डॉक्टर पाहिजे.
नाही नाही
अरे
नाही नाही मी डॉक्टर ए बाबा मी मी दुसरं.
बोलवायचं.
अरे दुसरा डॉक्टर तिथं डायरेक्ट शिथिल करीन,
नाही.
नाही नाही
डायरेक्ट शिथिल करीन.
हे काय काढलं?
तिला तेच आजार झाला ना.
हम्म.
कशाच?
हे खाऊशी वाटतं ना.
हा. हम्म.
बर.
ठोवायचं का काढायचे?
नाही पहा काय आहे.
हे ठोवायचं का काढायचे?
काय
काय ठेवायचं
हे ठोवायचं का काढायचे?
काय?
म्हणजे काय?
हा? अरे तिला दिवस गेले दिवस.
हम्म.
पण मी इड नाही राहत ना,
हा
मी इड नाही राहत.
मग
दिवस काय जातील तिला?
हा.
दिवस जायले भाई तिला. हे आंबट खाऊशी वाट.
का ग?
ते आम्हाला आवडत पहिल्यापासून म्हणून खाऊशी वाटत आहे.
बाई
अहो तिला आवडतं ते पहिल्यापासून म्हणून कसं.
लहानपणापासून आवडत मला.
बाई हा
मी कालच आलो नोकरीला आहे बाहेरच्या देशात.
बाई तुम्ही एक काम करा, तोंड वासा मोठ्या तोंडवास तुमच्या तोंडात देतो ना मी.
हा. का म्हणून? काय? नाही, मी नंतर खाईन.
मा आता तोंडात देतो ना.
नाही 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 मी देतो ना तिच्या तोंडात.
नाही,
हं?
आणा मी देतो.
मी खाऊन घेईन नंतर.
तुम्ही काय देते? मी आहे ना द्यायला.
हा.
बरं मी काय म्हणतो बाई, ओ बाई, हो कानोड्या,
चोका चोका.
काय?
नाही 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 आता नाही होणार ती, उद्या या तुम्ही.
नाही,
अरे कानोड्या हो ना.
नाही मी मी प्रोफेशनल डॉक्टर का दाखवाल जरा.
आणि मी का काय, मी काय सेकंड डॉक्टर आहे का?
नाही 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 ते नाही नाही समजलं ते तुमची डिग्री मला.
ते थांबा, तिला कान करू द्या ना मला, मला तपासून जाऊ द्या ना.
नाही नाही नका नका. नाही आताच एवढं तुम्ही पार असं का नको नको बाबा, नको नको. ते पाहिलं इमॅजिन करून घेतलं मी पुढं.
मी एक तर मी तुमची लाडाची बायको आहे.
हं?
नाही नाही पुढचं इमॅजिन केलं मी.
अहो मागून सुटू येते तिला कधी
नाही क- मागून तर अजिबात नका काही करू.
नाही,
मागच्या सुन्या काय होत नाही. पुढच्या सुन्या
मी त्याची लाडाची बायको आहे. मी सुई नाही घेणार.
बाई, पुढच्या सुन्या होतो त्रास, मागच्या सुन्या काही त्रास होत नाही.
मला नाही घ्यायची,
नाही नाही नाही, नका नका नका. ती तिला नाही घ्यायची
हं?
नाही घ्यायची.
सोयी, तिचा इंटरेस्ट नाही.
ती बस ना, क- करत करत राहील.
नाही करू दे तिला, मी गोदरेज टाकून देईल तिच्यावरून.
हम्म.
जा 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 तुम्ही जा जा.
हम्म.
येऊ का मग?
हो ये जा तुम्ही. होय जा.
आ!
यायचं जातो का? हं?
अरे मी हात पकडून चालवलं होतं.